viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे डाळ वांग करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छान भाजला की त्यात आपण सर्व सुके मसाले टाकूया. तर कांदा असा सोनेरी रंग होईपर्यंत भाजू द्यायचा. त्यात अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. आमची चटणी भरपूर तिखट आहे म्हणून मी एकच चमचा टाकले. तुम्हाला जास्त जास्त आवडत असेल तर जास्त टाकू शकता. ते बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. त्यातच तुरीची डाळ आहे ती अर्धा तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच एक कप जेवढं पाणी वतूया. आता व्यवस्थित असं परतून त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. तर मध्ये आधी एकदा परत आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. परत पाच मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया डाळ शिजली का त्यातली. तर अजून डाळ जराशी अजून शिजू देऊया. तर पाच मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, तर आपण आता अजून एकदा बघून घेऊया डाळ शिजली का. तर छानपैकी डाळ शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली डाळ टाकून वांग्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.